नमस्कार मैत्रिणींनो, आता बघा पावसाळ्यात करटुले येतात, तर आज मी करटुलेची भाजी बनवणार आहे. त्यासाठी इथे मी पावशेर करटुले आणलेले आहेत. गावरान करटुले आहेत, एकदम छोटी छोटी आहेत, हिरवीगार आहेत आणि ही पावसाळ्यातच येतात. याची भाजी खूप आरोग्यदायी आहे, शुगरसाठी तर एकदम योग्य आहे. वर्षातून एकदा येणारी ही भाजी अवश्य खावी. चला तर त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, शेंगदाणे, लसूणच्या 7-8 पाकळ्या, 4 तुकडे अद्रकचे. जास्त काही लागत नाही. अशी मस्त आपल्याला करटुलेची भाजी बनवायची आहे. चला तर आता आपण साहित्य तर घेतलेलं आहे. आता करटुले आपण कापून घेऊया. पुढचा आणि मागचा भाग थोडा थोडा कापून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे. आणि याला काटे असल्यासारखं आहे वरतून खरबुडीत भाग. चला तर आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. करटुले कापून झालेले आहेत, 4-4 तुकडे केलेले आहेत एका एका करटुलेचे. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, थोडीशी मोहरी टाकून घेतलेली आहे आणि तो वाटलेला मसाला आपण त्यामध्ये टाकून दिलेला आहे आणि छानसा परतून घ्यायचा आहे आपल्याला. बघा मसाला चांगला परतत आलेला आहे. आता इथे मी धने पावडर त्यामध्ये टाकून दिलेली आहे, हळद टाकून दिलेली आहे, गरम मसाला टाकून दिलेला आहे आणि चांगला आपल्याला हलवून हलवून घ्यायचा आहे. चला तर आता घरचा मसाला टाकून देऊया, मिरची पावडर टाकून देऊया त्यामध्ये. पण मसाला छानसा परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि ही भाजी जास्त सुकी पण करायची नाही आणि पातळ पण करायची नाही. असे मस्त करटुले बनवायचे आहेत आपल्याला. चला तर आता करटुले टाकून देऊया. नाव तर किती छान आहे या भाजीचं, करटुले.
तर थोडंसं पाणी टाकून घेऊया आपण त्यामध्ये एक ग्लास आणि झाकण ठेवून देऊया 5 मिनिटे. चला तर बघूया. वाव, मस्त झालेले आहेत आपले करटुले, मस्त शिजलेले आहेत. अशा प्रकारेच भाजी बनवायची आहे. एकदम चमचमीत करटुले केलेले आहेत. चला थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. आता बाजरीची भाकरी, भात आणि करटुले असं बनवलेलं आहे करटुल्याबरोबर खाण्यासाठी. तुम्हाला तर माझी करटुलेची भाजी एकदम साधी सोपी आवडलीच असेल. खोबरंही घालू शकता आपण त्यामध्ये, पण इथे मी शेंगदाणे वापरले आहेत. खूपच छान झालेली आहे भाजी. तुम्हाला जर माझी करटुलेची भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघत राहा, आवडल्यास लाईक करा. अशी आरोग्यदायी करटुले भाजी नक्की करून बघा.